नमस्कार, मी सारिका आणि एस एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर गुरुवार स्पेशल घेऊन आले मी तुमच्या सगळ्यांसाठी. सगळ्यात पहिल्यांदा गुरुवारी मार्गशीर्षातल्या तिसऱ्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. राशी ब्रेसलेट घ्यायचं कोणी राहिलं असेल, राशी ब्रेसलेटमध्ये अनेक व्हरायटी आपण आणलेल्या आहेत. राशी किचन आहे, राशी ब्रेसलेट आहे, राशी पेन आहे, राशी कॉईन आहे, असे अनेक प्रकार आहेत. कॉम्बो ऑफर सुद्धा आहे. तर जे कोणी राहिले असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती पटापट संपर्क साधा. त्याचप्रमाणे लवकरात लवकर परत एकदा पन्नास टक्के ऑफचा लाईव्ह येणार आहे, त्याकडे सुद्धा लक्ष ठेवा सारिका लाईफस्टाईलला. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईल, एस एस ज्योतिष कट्टा आणि छोटीशी आशा तिन्ही चॅनल माझेच आहेत. तर सर्वच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे मी प्रत्येक वेळी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह असतात, मोठे मोठे आयटम छोट्या छोट्या किमतीमध्ये ऑफरमध्ये तिथं तुम्हाला मिळत असतात. छोटीशी आशाला छान छान उपाय असतात आणि एस एस ज्योतिष कट्टाला भविष्य आणि बाबा काय म्हणतात हे कार्ड रीडिंग असतं. तर चला काय म्हणतात बाबा गुरुवार स्पेशल आपण बघूया. नेहमीसारखंच माझ्या या हातापासून एक दोन तीन चार पाच सहा सहा कार्ड बाबांनी दिलेली आहेत आणि चालू करूया आपण आता बाबा काय म्हणतात ते. तर चला, ओम साईराम. पहिलं कार्ड आहे बाबांनी दिलेलं ते म्हणजे शिक्षा. तर काय म्हणत आहेत बाबा, जीवन एक पाठशाळा है, शिक्षा ग्रहण कीजिए और ऊंची उडान भरिये. मुलांसाठी खास आहे किंवा सगळ्यांसाठी खास कार्ड आहे. रेकी देत आहेत बाबा इथं स्वतः की शिकत राहा, शिकत राहा, म्हणजे तुमच्या आयुष्याचा आयुष्यामध्ये तुम्ही मोठं व्हाल, जेवढं शिकाल तेवढी उंच उडी माराल असं बाबा तुम्हाला सांगत आहेत. एक पॉझिटिव्ह कार्ड हे आहे, ज्यांना फक्त येस नो उत्तर हवं असेल तर त्याचं येस हे उत्तर आहे. ओम साईराम. कार्ड नंबर दोन काय म्हणत आहेत बाबा, मौन. मौन की भाषा सीखिए, हजार शब्दों से भी ज्यादा कारीगर है. शांत राहायला शिका, जे आपल्या मानव धर्माला जमत नाही, पण तेच सांगतायत बाबा, सायलेंट सायलेंट सायलेंट, शांत राहा, जे काही करायचंय ते मी करतो, माझ्यावर सगळं सोडून द्या आणि शांत राहा, कुणाच्याही तोंडी लागू नका, भांडणं करू नका आणि आपले शब्द आणि आपला वेळ आणि ताकद वाया घालवू नका. पॉझिटिव्ह कार्ड आहे. पुढचं आहे ओम साईराम. बाबा सांगत आहेत रंज रंज और आनंद, रंज और आनंद, उदासी और खुशी एक ही सिक्के के दो पहलू है. म्हणजे तुम्ही जर आता रंक असाल तर राजा सुद्धा त्याच बाजूने होणार आहात. कधी नाणं पलटी माराल आणि कधी तुम्ही राजा व्हाल हे सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे आत्ता खुश असाल तर दोन मिनिटांना उदासी येणार तुमची, हे सगळं सत्य आहे.
हेच घडत असतं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, आपण कोणी वेगळं नाही. तर हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि कायमस्वरूपी आपल्याला त्याच मार्गानं जगायचं आहे. जेव्हा मनात येईल बाबांच्या की आता नाणं बदलायचं आहे, त्यावेळी बदलून ते सुखाचे दिवस देतील, बदलून ते दुःखाचे दिवस देतील. पण आपल्याला पूर्ण विश्वास, श्रद्धा आणि सबुरी ठेवून आपलं आयुष्य बाबांच्या चरणी अर्पण करायचं आहे. हेच कार्ड बाबा सांगत आहेत. पॉझिटिव्ह कार्ड आहे. येस नो म्हणत असाल तर येस हे उत्तर आहे. पुढचं कार्ड आहे चार नंबरचं कार्ड, जीवनावधी. हर रिश्ते की एक जीवनावधी होती है, समय के साथ वो समाप्त होती है. बघा इथं बाबा पाळलेले पक्षी पाळलेले पक्षी पिंजऱ्यातनं सोडून देत आहेत. का सोडून देत आहेत? तर त्यांची वेळ भरली, त्यांना जेवढ्या दिवस बंदिस्त राहायचं होतं तेवढे दिवस ते राहिले आणि आता निघाले आहेत त्यांचे ते उडून असं. तर त्याचप्रमाणे प्रत्येक नातं आपण म्हणतो की बाबा इतके दिवस आमचं नातं चांगलं टिकलं, आता काय झालं? तर हे परमेश्वरांना ठरवलेलं आहे की एखादी व्यक्ती जर वीस वर्ष तुमच्या आयुष्यात राहणार तर ती वीसच वर्ष तुमच्या आयुष्यात राहील. मग एखाद्या वेळेस देव त्याला घेऊन जाईल किंवा काही कारणानं ताटाटूट होईल आणि आपल्यापासून ती नाती जातील. तर ही जीवनाची कालावधी म्हणजे पूर्वसंचित आहे हे सगळं. मागच्या जन्मीचे जे भोग राहिलेले असतात, मागच्या जन्मीचं प्रेम राहिलेलं असतं, मागच्या जन्मीचा कर्जफेड राहिलेली असती, त्यासाठी काही नाती आपल्या आयुष्यामध्ये विशिष्ट काळासाठी येतात आणि जातात. त्याच्यात दुःख मानून घेऊ नका, त्याचा काळच तेवढा होता, हेच देवानं आपल्याला ठरवलं आहे आपल्यासाठी असं समजा. पुढचं कार्ड आहे, बाबांनी आज छान छान कार्ड दिलेली आहेत. पुढचं कार्ड आहे कट क्लिअर कॅन्सल. तर कट क्लिअर कॅन्सलमध्ये अपने स्मृतियों को, परेशानियों को और चिंताओं को कट क्लिअर कॅन्सल कर दो. निर्म स्वच्छ मन ठेवा आणि स्वच्छ कामं ठेवा, म्हणजे मन पण स्वच्छ ठेवा आणि कामं पण स्वच्छ करा. बाकी जे वाईट विचार मनामध्ये येत आहेत, वाईट व्यक्ती आयुष्यामध्ये येत आहेत, त्या सगळ्यांना कट क्लिअर कॅन्सल करून टाका आणि चांगल्या मार्गानं जगत राहा, तुमचं नक्कीच चांगलं होईल. ज्या काही वाईट गोष्टी त्रास देत आहेत त्याला कट क्लिअर कॅन्सल करा, हे स्पष्ट कार्ड बाबांचं इथं तुम्हाला सांगत आहे. शेवटचं कार्ड आहे ओम साईराम. बाबा म्हणत आहेत वर्तमान में जीना सीखे, कल की भ्रांती है, केवल आज में मौजूद है. म्हणजे उद्यासाठी जगायचंय, उद्यासाठी हे करायचंय हे माहीत नाहीये, हे सगळं भाकीत आहे की आज सुद्धा आपले सं आज सुद्धा आपण संपू शकतो. तर आजमध्ये जगा, उद्यामध्ये जगू नका की मी पुढच्या वर्षी हे करीन, मी पुढच्या वर्षी ते करीन, त्याच्यासाठी आज उपाशी मरीन कारण मला पुढच्या वर्षी हे करायचंय. तर तसं करू नका. बाबा सांगतायत की आजमध्ये जगा, आजचा आनंद घ्या. आता कार्डात जरी बाबा सांगत असले की आजचा आनंद घ्या, तरी सुद्धा आपल्याला हे शक्य आहे का की फक्त आजचाच आनंद घ्या?
तर तसं न म्हणजे बाबा सांगतायत ते तर करायचंच करायचं आणि आजच्या कलियुगाप्रमाणे आपण आज तर आयुष्यामध्ये सुखी राहण्याचा, हसण्याचा, आनंदी राहायचा प्रयत्न करायचाच, पण आपल्याला उद्याच्या भविष्याची सुद्धा आपल्या काळजी करायची आहे. बाबांवर सोडायची आहे ती काळजी की बाबा मी आजचा विचार करते, आज हसून राहते, पण माझा उद्या, माझा जे काही फ्युचर आहे ते तुम्ही बघा. माझा पूर्ण विश्वास आहे, मी जर आज आनंदी राहिले तर उद्या पण तुम्ही मला आनंदीच ठेवाल किंवा माझ्या मुलाबाळांना तुम्ही आनंदीच ठेवाल, याची खात्री, याची श्रद्धा, याची सबुरी ही सगळी त्यांच्यावर सोडून द्या. हे या कार्डाचा अर्थ हा सुद्धा होतो. तर चला, गुरुवार स्पेशल बाबा काय म्हणतायत, बरेच दिवसांनी आले, हे कसं वाटलं तुम्हाला हे जरूर सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. मला या वर्षी तरी एस एस ज्योतिष कट्ट्याला चांदीचं सिल्वर बटन मिळावं अशी माझी इच्छा आहे. तर माझी इच्छा पूर्ण करणं तुमच्या हातात आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करणं माझ्या हातात असतं, तसंच माझ्या इच्छा पूर्ण करणं हे तुमच्या हातामध्ये असतं. तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. त्याचप्रकारे बोलता बोलता दहा तारीख आलेली आहे. अजून जे राशी ब्रेसलेटचे राहिलेले आहेत त्यांनी फटाफट मार्चपर्यंत राशी ब्रेसलेट मिळणार आहे तुम्हाला. आत्ता जरी या महिन्यात पैसे नसेल तर अर्धे पैसे भरा, अर्धे पुढच्या महिन्यात भरा, पण शक्यतो ज्यांना साडेसातीच्या ज्या पाच राशी आहेत त्या तरी राशींनी जानेवारी महिन्यात शक्यतो तीस जानेवारीपर्यंत खुशाल राहू शकतो आपण, तीस जानेवारीपर्यंत तरी राशी ब्रेसलेट वापरायला सुरुवात करा. असं तर मार्च महिन्यापर्यंत राशी ब्रेसलेट आहे. वरती दिलेल्या नंबरवरती सर्व राशी ब्रेसलेटची माहिती दिलेली आहे, स्टेटसला दिलेली आहे, तिथं या संपर्क साधा. स्टेटस दिसत नसतील तर सांगा, काय पुढची प्रोसिजर आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि लवकरात लवकर आपलं राशी ब्रेसलेट, आपलं मुलांक ब्रेसलेट खरेदी करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.